नमस्कार मित्रांनो, स्वागत असा तुमच्या आणि एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज काय स्पेशल काय टॉपिक वगैरे काय ना, असेच बसलेले घराच्या समोर जरा रान असलेले ते आई काढूला हे बघू शकता. आणि मी चहा घेऊन बसला असोच खुर्चीवरती. कशा म्हटल्या वातावरण बी बरे असा मस्त असा. आणि तीन चार दिवस झाले आता तर वाटत पावसत ना, ऊन पडता, त्याका लागून आई रान काढू झाल्या हे बघू शकता. आणि ह्या टायमाक असल्या सिच्युएशनाक असल्या क्लायमेटाक बसून घरासमोर चहा पिवचे एक अलग आनंद मेळटा. आणि तुम्ही काय करू लागल्यात ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही शहरासून येतात असात का त्याचे विलेज लाईफमध्ये असात ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ॲक्च्युली हेल्दी लाईफ खूप इम्पॉर्टंट असा लाईफमध्ये. जास्ती कॉम्प्लिकेटेड करून घेवचेले ना लाईफ, आराम स्मूथली चलते. हे बघा मित्रांनो, दुधाची बिधाची काय चहा ना, सिंपल फुटी चहा, आणि हीच ॲक्च्युली बरी. ॲसिडिटी हे सगळे प्रॉब्लेम जायना ह्या चायन. मस्त चहा, आराम बिंदास रावचे.
काजू खाता म्हणा मरे.
काजी आसात ते भाजू जाय म्हाका थोडं, भाजू जाय फाल्यां भाजता.
हं? चिखल होतो बा.
अशी माती जावं जाय बस ह्या सायडीक आसा बघ, ते गुंडे आहा तुका पुरा.
पावसा माती
हम्म.
माती थोडीशी
आमच्या पिंट्याक घेवन येता बघा.
हा किती हाडलाय रे, कमी हाडूची थोडं.
हे बघा मित्रांनो, हो आमचा पिंट्या, खरो दोस्त माझो, एकटोच माझ्या वांगडा.
तुमचा असा काय ना दोस्त सांगा. मांजरा रावची घरात मस्त ॲक्च्युली टाइमपास जाता. पिंट्या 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 हे नाव आम्ही स्वतः दवरलेले असा. मी म्हणजे मी स्वतः दवरला एका फेवरेट माझं म्हणून. तो बी काय झाले आमचं म्हणजे पहिल्यापासून बारीक असताना बाळगूक ना आणलो एका. तो बी काय झाला दोन वर्षा पहिला येयल्लो आणि माझी ओळख करून घेतल्या आणि त्यांना असून माझ्याचकडे राहतो ॲक्च्युली. काही काय ना चहा घेऊन येतात ये आणि
ठेवा की ग. काय ग?
सगळे व्हिडिओ आहेत.
हे बघ इकडे ये,
काय ग?
इकडे ये.
बघ आईचा फोटो लागला. आईची जरा साडी इथे एक दादा बसायला तिथे. ई हात लावू नको.
हात लाव ना.
व्हिडिओ होता बा.
हात लावला.
मस्त आहे ना.
इकडे थांबा, इकडे थांबा, इकडे थांबा ग.
किती माझी नजर लागली येतो फुलं नको नको व्हिडिओ
हे बघ इकडे ये. अगं ये. हा काय होणार ये.
नको
तुम्ही दिसता तेवढे ती त्याच्यात, तुम्ही दिसता तेवढे ते.
नाही इकडे इकडे करून ठेवायला व्हिडिओ करून ठेवायला.
हं? तेच गो, तुम्ही दिसतात तेवढे ते. होय रे करणारा चाललं.
अरे व्हिडिओ झाला, व्हिडिओ झाला, व्हिडिओ झाला, व्हिडिओ उलाय रे.
ते बघ, ते बघ.
शिवण्या व्हिडिओ उलाय.
अरे ले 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 कुठे गेलीस तू?
ये ये ह्या बाजूने ये.
कुठे गेलीस तू?
मुंगल्या शिवण्या, मुंगल्या मुंगल्या पायात दा बघ तू.
बस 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 इथे इथे बस.
आता व्हिडिओ उलाय बघ ते खरं.
थांब, इकडे थांब, इकडे थांब, बघू नाही रे.
इकडे जायची नाही, इकडे ये, इकडे
हं, बघ इकडे बघ.
मोबाईलाकडे बघ, मोबाईलाकडे बघ. आवाज खरी दिसले.
अरे टिकली बी बघ केवढी मोठी. कोणी लावली ती टिकली? मम्मी.
मम्मीने लावली.
अरे रे रे. आणि कुठे गेलीस तू?
काका तो लास्ट झाला.
दादा बी दिसलाय.
अ, कुठे गेली?
तिच्या इकडे पी नको.
चहा पाहिजे तुला?
चालले नाही ते पप्पा ग.
कुठे गेलीस तू?
आ पप्पा कुठे
पप्पा कुठे गेला? अ? कुठे गेला पप्पा?
येत नाही तो. हं? तुम्ही दोघात आल्याशी. हं?
इकडे मोबाईल करायला आणि तुझा फोटो कसा दिसला?
पिशा कॅमेरा एवढाच नाही सकाळी.
क्यूट.
तू मला चिमण्या आणून देतो म्हणजे कुठे चिमण्या? गावच नाही. अरे
इथं तर भिंगुळ टेरी कुठे आहे?
भिंगोडी बी आणून देतो म्हणून सांगलेलं त्यांनी.
कुठे रे गेली? कुठे आहे?
सकाळी अंगासष्टी उडून गेल्यानंतर त्याच्या आले आले चुकली म्हणून सांगू लागला.
अलेले अलेले
<laughs>
हे ग अलेले.
शिवनी दा संतू ते हान जागी तिथं आहेत बघ.
कुठे आहे?
काय खाऊन येली हे ग?
ते हे आहे बघ, अं, ते मोठी फुलं सारखी लागतात की.
दुपारी काय खाल्ल्याशी? हा काय खाऊ ना?
अरे कांद्या ते बघ तिथे साईड वर सोडलोय बघ.
हं? भात बी नाही खाऊ? भात.
पुढे जा.
मम्मीने काय देऊस ना तुला ना? हम्म. हम्म. तिने धरली ना?
ओ मुंगुटी गावली ते तिच्याकडे आहे, तिच्याकडे.
अले
बिंगुट्टी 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 धरून या, ताप येत आहे.
एकच दोऱ्यात दोन दोन मांडलोय. एकच दोऱ्यात दोन मांडलोय.
तू धरणार नाही, तुला गावणार ना? हम्म.
एक दोऱ्यात दोन मांडले.
अरे रे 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 रे. जिवंत नाहीत त्या.
ओय ओय.
तुला काय म्हणते ते दीदी?
संतोष
एक एकदा संतोषी म्हणते.
संतोषी. अरे रे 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 अरे संतोषी म्हणते का दीदी?
हो म्हणत होता तिथं संतोषी म्हणताय.
ते दोन बांधले म्हणून उडेनात.
तुला काय म्हणतात रे ती? हे रे बाळा,
आ
हे बाळा
दोन्ही बी ब्ल्यू कलरचे.
सोडूया त्यासनी कशा
सोडा जा.
सोडूया सोडूया पाप.
तोड सांगतो दोरा तोड.
तिला सुरू को, तिला सुरू को.
हम्म.
दोरा तोड इकडनं.
वरनं इथे दोरा दोडा नाही दोरा.
दोरा.
खरं ते मग दोन्ही बी एकाचकडे राहतले आणि
बहीण भावंड ती.
काम सोडूया त्यासनी.
अहो वांदर
त्यांच्या शोध इकडनंच करतो मी शोधून शोधूया.
बहीण भावंड म्हणतात ते.
एक गेली एक गेली.
काय गेली?
हम्म.
कुठे गेली?
हे बघ, ही बघ, धर ना, धर
गेली ती गे, एक गेली ती बघ गेली ती.
ए मुंगळा आहे ते. कुठे आहे? खिडकी खिडकी
दात पडला.
खिडकी दिसता.
येताय घे नवीन आता येऊ ना.
येऊला
बारीक बारीक आहे.
हा तुझे पडले, तुझे पडून आले सगळे
हो इकडे आले त्याला.
आत ना आले रे.
ते काढले.
तू मोठा रे, हे रे तू मोठा.
काढलो.
शिवण्याचे पुरा पडून आले असणार.
नाही, माझे एक पडले होते.
घात ना कुठं नाही बघूया.
चार चार तीन पडले
हो.
ते कसे काढले
तीन पडले.
हा
काढलेच कसे तू?
डॉक्टरकडे
डॉक्टराकडे.
डॉक्टराकडनं
अरे बापरे.
तीन इंजेक्शन
तीन इंजेक्शन होते.
हम्म.
दिल्या मग आपोआप पडले. हा
काढते का हे तिथे घुंगीचे इंजेक्शन देऊन मग काढता.
घेऊन काढल्या.
हम्म.
बस इथे, बस इथे बस.
ल दहा वाजता येतो.
झेंडा नाही रे.
हम्म, हम्म.
बॅग बी घेऊन जातलं मग.
हम्म.
चहा पितलं लवकर आठ
सकाळी लवकर.
हम्म.
वाजता. आठ ते आम्हाला सात आम्हाला आठ.
तू कुठे जाणार झेंड्यात?
तू कुठे चाललीस?
हा शिवण्या,
तुम्ही जातात काय नाही गो उद्या?
हा कुठल्या शाळेत जाणार? कुठल्या शाळेत जाणार?
बालवाडीत नाही, आवेड्यात नाही.
जाईना झेंडा?
आवडत जाणार तू? चॉकलेट आणणार का ना मला? हा आणणार मी. हा काय झालं? इकडे बस आणि इथे बस.
तर मित्रांनो, हो व्हिडिओ हांगा स्टॉप करूया. तुमकां कसो वाटलो हे आमकां कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमचे सजेशन दिया आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की मिळूया.